शेगाव दुमाला इथं श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली महाराज यांच्या समाधी मंदिराचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
शेगाव दुमाला इथं श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली महाराज यांच्या समाधी मंदिराचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, महसूल राज्यमंत्री योगेश कदम, आमदार तानाजी सावंत, आमदार अभिजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, संस्था प्रमुख दादा महाराज मोरे माऊली, स्वामी अमृताश्रम महाराज, चकोर महास्वामी बाविस्कर, हरिभक्तपरायण अक्षय भोसले महाराज, सरपंच जयलक्ष्मी माने आणि इतर वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, वारकऱ्यांची सेवा हीच खरी विठ्ठल सेवा आहे. आषाढी आणि कार्तिकी वारीत येणारा वारकरी हा आमचा प्रथम VIP आहे. संतांचे विचार आणि वारकरी परंपरा ही समाजाला ऊर्जा देणारी आहे. प्रारंभी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्री संत मोरे माऊली महाराज यांच्या समाधी मंदिराचं उद्घाटन तर भक्त निवास क्रमांक 1चं लोकार्पण रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते झालं.